वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आज सलाम आहे त्या विलांना आज सलाम आहे त्या विलांना की ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला ती आई आहे भाग्यशाली जी आई आहे भाग्यशाली की जिच्या पोटी जन्मलेल्या विलांमुळे हा देश अखंड राहिला हा देश अखंड राहिला जगण्या शिकण्यात अधिकार जाणे दिला आज जगण्या शिकण्यात अधिकार जाणे दिला आज संविधानाचा करते आदर संविधानाचा कर्तव्य आदर्श करूनी मुद्रा मानाचा करूनी मुद्रा मानाचा माझे पहिले वंदन या मातृभूमीला माझे पहिले वंदन या मातृभूमीला की ज्या कृषित अनेक क्रांतिकारनी जन्म घेतला माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला की तो स्वातंत्र्य लढ्याचा खरा साक्षीदार आहे माझे तिसरे वंदन त्या शिव छत्रपतींना माझे तिसरे वंदन आज आपला आनंदाचा उत्साहाचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस म्हणजे 24 जानेवारी अर्थातच प्रजासत्ताक दिन दीडशे वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले तर आपण सव्वीस जानेवारी हा पण का साजरा करतो तर जसे तर जसे एका कुटुंब भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस या कालावधीत पूर्ण केले नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथच नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथच समृद्ध संविधान मधले त्याचे ते सुज्ञ पालक गुलामगिरी संपली गुलामगिरी संपली गणराज्य मानले सत्ताधारी चालक आणि गणजनता मधली मालक

Да